नमस्कार सगळ्यांना, रूप रील्स ऑफ रुपाली चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी फर्स्ट ब्लॉग बनवायला चाललेले आहे. इथे थांबून मी माझा ब्लॉग नेहमी किंवा रील्स वगैरे नेहमी बनवत असते. सो हा माझा पहिला ब्लॉग असेल. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. इथनं पुढं आता आपला ब्लॉग चालू होईल, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर खूप छान छान रील्स असतात, चॅनलला नक्की विजिट करा. चलो guys, bye, take care. Morning सगळ्यांना. तर अशा प्रकारे हे बघा, मी आज केस वगैरे धुवून व्यवस्थित असं तयार झालेले आहे, फ्रेश. वातावरण आमच्याकडचं खूप सुंदर झालेलं आहे. तर हा मी माझा फर्स्ट ब्लॉग करत आहे. तर असं हे आहे माझं घर, किचन सगळं. इथं माझा दुसरा चॅनल आहे, त्याच्यावर मी इथं रेसिपीज बनवत असते. छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर असतात आणि या चॅनलवर रील्स असतात. सो आणखीन काय म्हणताय मंडळी? तर अशा प्रकारे आता मस्तपैकी एकदम सकाळ सकाळी मी तयार झालेले आहे आणि थोडं बाहेर जायचं होतं, कचरा पण टाकून आले पटकन पटकन, मस्तपैकी असं आवरून घेतलेलं आहे. आणि आता आणखीन काय सांगू तुम्हाला, शॉ मला थोडीशी शॉपिंग करायची होती, त्यासाठी पण जायचं होतं. तर आता स्टडीला पण जाणार आहे, त्याच्यामुळं पटकन पटकन आवरून घेते. चलो गाईज, आणखीन काय सांगू तुम्हाला, कोणते कोणते रील्स बनवलेले आवडतील किंवा ब्लॉग्स आणखीन कशा प्रकारचे करू, तर ते पण मला सांगा. आणखीन काय बोलू काय बोलू काय बोलू काय बोलू. चलो गाईज बाय. काय सुचत नाही आहे काय बोलायचं, पहिल्यांदाच ब्लॉग करत असल्यामुळं काय सुचत नाही काय बोलायचं काय नाही ते. तर तुम्हाला दाखवायचं होतं मला की इथे माझी प्लेस आहे, इथनं मी असं थांबून नेहमी व्लॉग्स करत असते. आत्ता पण इथं थांबलेले आहे. तुम्हाला हे दहा झाड दाखवायचं होतं मला, हे वालं जे मी ना जे मनी प्लांट्स मनी प्लांट आहे ना, तर <clears throat> त्या मनी प्लांटचा जे पानं असं एक्स्ट्राचे राहिले होते त्याचं त्याला फक्त पाण्यात ठेवून दिलं, त्याला मस्त असे कोंब फुटलेलं आहे, भारी वाटायला लागले ते आता. तर चलो बाय गाईज. असा छान छान रोज तुमच्यासाठी बोलण्यासाठी मी थोडा थोडा का होईना असं ब्लॉ ब्लॉगस ब्लॉग्स जे आहेत ते करत जाईन. आणि चॅनलवर राहा, चॅनलला सपोर्ट करा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.